नवापूर नगर परिषदेतर्फे थकीत मालमत्ता कर वसुलीसाठी पथक नेमले. नवापूर शहरातील थकीत पाणीपट्टी आणि घरपट्टी वसूल करण्यासाठी नवापूर नगर परिषदेने कडक पावले उचलली असून थकबाकीदार मालमत्ता धारकांना जप्तीच्या कारवाईच्या नोटिसा पाठवल्या आहेत. थकबाकीदारांनी त्वरित करभरणा करावी, अन्यथा त्यांच्या मालमत्तांवर कारवाई केली जाईल, असा इशारा मुख्याधिकारी अविनाश गांगोडे यांनी दिला आहे. नवापूर नगर परिषद हद्दीतील अनेक मालमत्ताधारकांनी वर्षानुवर्ष पाणीपट्टी आणि घरपट्टी थकवली आहे. त्यामुळे नगर परिषदेच्या उत्पन्नावर मोठा परिणाम होत असून मूलभूत सुविधा पुरवण्यास अडचणी येत आहेत. कर वसुली न झाल्यास शहरातील पायाभूत सुविधा आणि विकास कामांवर विपरीत परिणाम होऊ शकतो, असे प्रशासनाचे म्हणणे आहे. तत्पूर्वी नवापूर नगर परिषद हद्दीतील मालमत्ताधारकांना जप्तीपूर्व नोटीस देण्यात आली आहे. पुढील काळात वेळेत थकीत रक्कम न भरल्यास मालमत्ता जप्त करणे, गाळे ताब्यात घेणे अशा प्रकारची कारवाई करण्यात येणार असल्याचे मुख्य अधिकारी अविनाश गांगोडे यांनी सांगितले आहे.
नवापूर नगर परिषद हद्दीतील सन दोन हजार चोवीस पंचवीस आणि याचे चालू आणि तसेच मागील असे एकूण थकीत अ, देयके म्हणजे त्याच्यामध्ये एकत्रित मालमत्ता कर व पाणीपट्टी हे संबंधित धारकांना आम्ही बिलं वितरित जे केलेले होते. तर संबंधितांनी त्या वे विहित मुदतीमध्ये त्याचा भरणा केला नसल्यामुळे आम्हाला त्यांना कलम एकशे पन्नास अंतर्गत नोटीस बजावी लागली आणि नोटीस अंती त्यांनी ते ते का का पाठपुरावा केला नसल्यामुळे आम्हाला त्यांच्यावर कडक ॲक्शन घ्यावी लागली कलम एकशे बावन्न अंतर्गत. त्या संबंधितामध्ये आम्ही त्या नळ कनेक्शन ब्रेक करणे व जप्तीची कारवाई आता काही पुढील दिवसात सुरू करणार आहोत.
कारवाई टाळण्यासाठी सर्व मालमत्ताधारक व नळ कनेक्शनधारक यांनी आपली थकीत व चालू घरपट्टी व पाणीपट्टी तात्काळ भरून सहकार्य करावे, असे आवाहनही मुख्य अधिकाऱ्यांनी केले आहे. सदर कारवाई नवापूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी अविनाश गागाडे यांच्या मार्गदर्शनाखाली कर निरीक्षक स्वप्नील मिसाळ यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषद कर्मचारी रमेश सोनार, शाहिद पठाण, संजय शिरसाट, नवनीत गावित या कर्मचाऱ्यांचे पथक नियुक्त करण्यात आले आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.